आज रत्नदीप शैक्षणिक संकुलामध्ये राळेभात पाटील आणि वांढेकर पाटील, राळेभात पाटील यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यवती अंशुली कावेरी व वांढेकर यांचे चिरंजीव चिरंजीव गौरव यांच्या शुभविवाहानिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे सर, आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस, त्याचबरोबर राजकीय, सांस्कृतिक व इतर सर्व क्षेत्रातील मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहात. आपणा सर्वांचे मी राळेभात पाटील परिवार, वांढेकर परिवार व रत्नदीप शैक्षणिक संकुलातर्फे हार्दिक असे स्वागत करते आणि चिरंजीव गौरव व चितोला कावेरी यांना त्यांच्या शुभविवाहानिमित्त त्यांना आशीर्वाद देताना एक गोष्ट आवर्जून सांगेल की आपल्या संस्कृतीमध्ये अक्षरांना आनंद सागराचं महत्व आहे आणि या अक्षरा ज्या आहेत त्यामध्ये तांदळाचं रोप जे आहे ते एका ठिकाणी त्याचं रोपण केलं जातं आणि त्यानंतर त्याची लागवड ही त्या ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी केली जाते. अगदी त्याचप्रमाणे आज आमची कावेरी जरी तिचं संगोपन आणि वाढ वाढ ही राळेभात पाटील परिवारात झाली असली तरी वांढेकर कुटुंबामध्ये जाऊन ती नक्कीच त्या ठिकाणी आनंद आणि भरभराट घेऊन येईल अशी खात्री वाटते. आणि त्याचबरोबर राळेभात पाटील परिवार आणि वांढेकर परिवार यांनी तुम्ही मला आणि रत्नदीप शैक्षणिक संकुलाला आपणा सर्वांची या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि मोरे पाटील परिवार आणि रत्नदीप शैक्षणिक संकुलातर्फे दोन्ही वधूवरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.